नमस्कार शेतकरी मित्रांनो, MY F M ची मी आहे आर जे वैष्णवी. शेती संवाद या खास पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे. आणि महाराष्ट्रातील काही महत्त्वाची पिकं आहेत, जसं की द्राक्ष आहे, ऊस आहे, आंतरमशागताची शेती आहे, त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधव असं म्हणतात की शेती सांभाळणं खरं तर एक लहान बाळ सांभाळण्यासारखं आहे आणि त्यातच भरपूर अडचणी पण येतात. त्याविषयी आज चर्चा करूया. आपल्यासोबत महिंद्रा ट्रॅक्टरचे डीलर आहेत उदय गोलेसर साहेब.
नमस्कार.
दोन अनुभवी शेतकरी आहेत, गोकुळ दराडे साहेब आणि अमित गोटेकर साहेब.
नमस्कार. नमस्कार.
तर सर, सगळ्यात पहिले असं सांगून घ्यायचं आहे की किती वर्षांपासून द्राक्ष शेती करता आहात आणि आता तुमचा शेतीचा अनुभव कसा आहे?
अ, मॅडम, आम्ही तीस पस्तीस वर्षापासून द्राक्ष उत्पादन घेतोय. तर द्राक्ष शेती कठीण आहे, पण द्राक्ष शेतीसाठी अ, वातावरण, हवामान याचं पोषक हे नाशिकसाठी आहे.
हां.
महाराष्ट्रामध्ये नाशिक आणि सांगलीसाठी हे पोषक वातावरण आहे. अ, याच्यामध्ये आपण शेती चांगल्या प्रकारे द्राक्ष उत्पादन घेऊ शकतो.
हं. पण मग अ, काही अडचणी आहेत आपल्याला शेती करताना, काय वाटतं तुम्हाला?
शेती करताना खूप अडचणी येतात मॅडम. शक्यतो द्राक्ष उत्पादन घेताना मजुरांची उपलब्धता कमी होते, स्प्रे खूप महाग झालेली आहे आणि उत्पादन करताना अ, वेगवेगळ्या अडचणी निर्माण होत आहे हवामानाच्या याच्या त्याच्या.
बरोबर. तुम्ही म्हणलात की अ, नाशिक आणि सांगली इथे अगदी पोषक तापमान आणि हवामान आहे द्राक्षासाठी. पण मी असंही ऐकलंय की कोइंबतूरमध्ये पण शेतकरी द्राक्षाचं पीक घेत आहे. खरं आहे का?
बरोबर आहे.
हं.
कोइंबतूर सारख्या ठिकाणी पण द्राक्षाचं, तमिळनाडू सारख्या राज्यात पण द्राक्षाचं उत्पादन. पण महाराष्ट्रात जे वातावरण आहे किंवा महाराष्ट्रात जे आपण क्लायमेट होत ते खूप छान आहे. द्राक्षच नाही तर द्राक्षाबरोबर ऊस असेल, तुमचं इतर भाजीपाला, डाळिंब असेल, याच्यासाठी पण पोषक वातावरण आहे.
हां.
आणि ह्या वातावरणाचा परिणाम एकदम उच्च प्रतीच्या गुणवत्तापूर्वक द्राक्ष असेल, ऊस असेल, डाळिंब असेल, याच्या निर्मितीसाठी होतो. खूपच छान असं वातावरण असल्यामुळे हे पिकं महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात घेतलं जातं.
पण मग सर, मी असंही ऐकलंय की भरपूर शेतकरी द्राक्ष शेती सोडून दुसऱ्या पिकाकडे वळत आहे. हे खरं आहे का?
नाही, खरं नाही आहे ते. पण शक्यतो काय होतंय का मजुरांची उपलब्धता फार कमी प्रमाणात होते, स्प्रेचा खर्च वाढलेला आहे, महागाई वाढलेली आहे आणि द्राक्ष पिकाला बाजारभाव हा कमी प्रमाणात आहे. त्यामुळे बाकीचे शेतकरी हे वेगळ्या पिकाकडे वळत वळले आहे.
पण मग उदय सर, ही जी आता एक समस्या सरांनी सांगितली, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
हे सर्व जरी खरं असलं, सरांनी सांगितलं ते, तरी शेतीचं यांत्रिकीकरण, शेतीचं आधुनिकीकरण हा यावरचा एक उत्तम पर्याय आहे, जे आपण जेणेकरून त्याने मजुरी जी समस्या आहे त्यावरती चांगलं अ, याचं फायदा होतो.
बरोबर. मग अ, याच्यामध्ये आपल्याकडे कोणता ट्रॅक्टर आहे आणि कसा त्याचा फायदा होतो शेतकऱ्यांना?
या सगळ्याचा विचार करूनच महिंद्राने अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा ट्रॅक्टर Mahindra OJA बाजारात आणला आहे, का जो जगामध्ये सर्वाधिक चांगलं तंत्रज्ञान आहे. ट्रॅक्टरचं वजन सर्वात कमी आहे आणि त्यामुळे अ, जे चिखलामध्ये द्राक्ष शेती करतात तर चिखलामध्ये ट्रॅक्टर फसत नाही कमी वजनामुळे. त्याचबरोबर अ, त्याची पेस्टिसाइडचं पण बचत होते आणि स्प्रेइंगची क्वालिटी खूप सुंदर असते.
हं. अजून काही वैशिष्ट्ये आहेत ओझा ट्रॅक्टरची सर?
नक्कीच. Mahindra OJA हा जगभरात नावाजलेला असा ट्रॅक्टर आहे का ज्याचं डिझाईन कॉम्पॅक्ट बनवलेलं आहे, त्यामुळे तो हलक्या वजनाचा आहे आणि चिखलात फसत नाही. द्राक्ष शेती करताना ट्रॅक्टर चिखलात फसला नाही पाहिजे यासाठीच सर्वात जास्त महत्त्व आहे. मी आणखी काय बोलणार, तर शेतकरी ज्यांनी अनुभवलंय तेच याबाबत माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतात.
नक्कीच सर.
नक्कीच सर म्हणतात ते बरोबर आहे.
हं.
द्राक्ष शेती असेल किंवा ऊस शेती असेल, या दोन्ही पिकाच्या प्रकारामध्ये ओझा उत्तम प्रकारे काम करतो. आता मी प्रथमतः ऊसावर सांगेल का ऊसामध्ये ऊसाच्या चार फूट सरी माझ्याकडे आहे. मी चार फूट सरी पाडतो. त्याच्यातलं आंतरमशागतीचं काम खूपच उत्तम प्रकारे करतो. वळण्याची त्याची जी स्ट्रेंथ आहे, म्हणजे जी हे आहे ती अ, कमी असल्यामुळं अ, वळण्या सरीतलं जे अंतर चार फूट असतं, वळून उभा करणं आणि आंतरमशागतीचं खूप चांगल्या प्रकारे काम करतो.
हं.
कुठल्याही प्रकारे ऊसाचे नुकसान त्याच्यात होत नाही. आणि द्राक्षाच्या बाबतीत जर विचार करायचा असेल तर त्याचा ऑटोमायझेशन अतिउत्तम आहे.
हं.
कुठल्याही प्रकारचा स्प्रे वेस्टेज जात नाही. तुम्ही गल्लीतून वळून उभं केलं, वळताना स्प्रे बंद होणार, परत सरळ चालू झाला, परत स्प्रे चालू होणार. जे ॲटोमायझेशनमुळं सुद्धा शेतकऱ्याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. असं नाही का हो त्याच्यामुळे काही शेतकऱ्याचे विरुद्ध नुकसान होते, असं काहीच नाही. पण त्याचे खूपच मोठे फायदे शेतकऱ्यांना आज होत आहेत. मग ती द्राक्ष शेती असो किंवा ऊस शेती असो, याच्यातून खूप मोठा फायदा ओझ्यामुळे शेतकऱ्यांना आज होताना दिसतो आहे.
बरं.
हा माझा पर्सनली अनुभव ऊस शेतीच्या बाबतीत खूपच छान आहे.
अमित सर, तुम्ही द्राक्ष शेती करता, तुमचा ओझासोबतचा काय अनुभव आहे?
ओझा ट्रॅक्टर असा बनवलेला आहे का तो छोट्या स्वरूपाचा असल्यामुळे आपण स्प्रे मारताना तो पूर्ण अ, झाडाला स्प्रे बसतो. तिची हाईट कमी असल्यामुळे प्रॉपर स्प्रे होतो आणि जेव्हा आपण टर्न मारतो गल्लीत तर तो स्प्रे ऑटोमॅटिक बंद होतो. ऑटोमॅटिक बंद झाल्यामुळे काय होतं, औषधांची बचत होते. औषधाची बचत झाल्यामुळे शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो आणि जेव्हा आपण तो परत त्या लाईनिंगमध्ये चालू केला की परत त्याचा स्प्रे तयार होतो. स्प्रे झाल्यामुळं प्रॉपर स्प्रे बसतो, खालून वरून पूर्ण झाड कव्हर केलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बचत झाल्यामुळे शेतकऱ्याचा मोठा फायदा होतो आणि त्याच्यामुळे उत्पन्नाची वाढ होते आणि शेतकरी फायद्यात राहतो.
खूपच छान. म्हणजे एकूण आशादायी चित्र आहे शेतकऱ्यांसाठी.
हो, खूपच खूपच.
बरोबर. तर म्हणजे द्राक्ष शेती आणि तंत्रज्ञान याचा एकत्र मेळ झाला तर उत्पन्नही चांगलं निघतं आहे, शेतकऱ्यांचा फायदाही होतो आहे. पण मग उद्या सर, मला जाणून घ्यायचं आहे की ट्रॅक्टर विकत घेताना शेतकऱ्यांनी कुठला विचार केला पाहिजे आणि अ, आपल्याकडे कुठले ट्रॅक्टर्स आहेत याचं कसं मार्गदर्शन कराल?
नक्कीच. कारण शेतकरी ट्रॅक्टर त्याच्या भविष्यासाठी घेत असतो. तो त्याच्यासाठी एकदाच होत असतो. आमच्याकडे यामध्ये तीन पर्याय उपलब्ध आहे. जसं की ऊस शेतीसाठी जो ट्रॅक्टर लागतो, तो गरज नाही की तो द्राक्षासाठी त्याचे ऑटोमायझेशनचे फीचर ते ते जे फीचर्स आहे द्राक्ष शेतीसाठीचे, ते ऊस शेतीसाठी उपयुक्त ठरतील असं नाही.
बरोबर.
म्हणून यासाठी तीन फीचर्स असलेले, तीन पर्याय असलेले ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. ज्यामध्ये रोबोजा ट्रॅक्टर आहे, की जो अत्याधुनिक फीचर्स असलेला ट्रॅक्टर आहे. तो द्राक्ष शेतीसाठी खूप किफायतशीर आहे. ज्यामुळे अ, द्राक्षामध्ये स्प्रेइंग करताना त्याचा खूप फायदा होतो. जसं सरांनी सांगितलं की आमची स्प्रेइंग पण वाचतं, कमी वेळात चांगलं स्प्रेइंग होतं, आमची पेस्टिसाईडचा खर्च वाचतो आणि मजुरी मोठी बचत होते. त्याचप्रकारे प्रोजा जो ट्रॅक्टर आहे आमचा, त्या प्रोजा ट्रॅक्टरमध्ये प्रोडक्टिव्हिटीवरती जास्ती फोकस केला आहे, की ज्यामध्ये जसं की कांदा लागवड करायची असेल तर त्याला आता अलीकडं आलेल्या ज्या फीचर्स आहेत, मला माहीत असेल सर, क्रिपर गिअर ज्याला आपण म्हणतो, तो क्रिपर गिअर असल्यामुळे त्याचं स्पीड खूप कमी असतं आणि स्पीड कमी असल्यामुळे कांदा लागवडीचे, कांद्याचे रोपण लागवडीसाठीचं तंत्रज्ञान जे आहे ते ह्या क्रिपर गिअरमुळं ह्या ओजा सिरीजमध्ये येतं आहे. याचबरोबर अ, शेती करताना अ, ऊसाची शेती जशी सर करताय, त्या ऊसाच्या शेतीमध्ये चार फुटावरती त्याची लागवड होते, कपासमध्ये होते. तर कमी अ, म्हणजे लागवड केलेल्या शेतात आंतरमशागतीसाठी कमी ट्रॅक विड्थ असलेलाही मला वाटतं छत्तीस इंच ट्रॅक विड्थचाही ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. जे यामध्ये तीन पर्याय उपलब्ध आहे. एक आहे रोबोजा, जो द्राक्ष शेतीसाठी चालतो. एक आहे प्रोजा, का ज्यामध्ये रोबोजा फीचर्स कमी केले, प्रोडक्टिव्हिटीवर भर दिलाय. लोकांना प्रत्येकाला स्वतः ट्रॅक्टर चालवणं शक्य होत नाही. काहींना रोबोजाच्या फीचर्समध्ये अडचणी असतील तर ते प्रोबो प्रोजामध्ये जाऊ शकतात.
हो.
आणि तो प्रोजा असलेला ट्रॅक्टर जो आहे, प्रोजा फीचर्सचा, की जो मॅन्युअल आपण म्हणू शकतो, तो ट्रॅक्टरही ते वापरू शकता. त्याचबरोबर तिसरा पर्याय म्हणजे ज्याला कमी ट्रॅक विड्थ आहे, जो आंतरमशागतीच्या कामाला खूप सुंदर आहे, असे तीन पर्याय आपल्याला ओजामध्ये आहे. जर तुम्हाला वाटलं तर आपण आपल्या शोरूमला जर उपलब्ध झाले शेतकरी तर आणखी चांगल्या पद्धतीने आपण ट्रॅक्टरवर समजावून सांगू शकतो.
हं.
असं बघा.
बरोबर. सरांनी फीचर्स तर सांगितले, पण अ, खरं आहे का म्हणजे हे फीचर्स खरंच इतके उत्तम आहेत का?
खूपच चांगल्या प्रकारे काय काम करताय मॅडम. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात जरी असलं, आता समजा अ, यांनी सांगितलं का जे फीचर्स आहे, ॲटोमायझेशन जे आहे ज्या याच्यामध्ये समजा एखादा शेतकरी असेल, त्याला नसेल अ, त्याच्यातलं काही अ, कळत, तर तो अ, दुसरा मॉडेल घेऊ शकतो ज्याच्यात अ, हे पण नाही, काय फीचर्स नाही. मग याच्याकडे दोन्ही मॉडेल उपलब्ध आहे, ज्याच्यात ॲटोमायझेशन आहे आणि ज्याच्यात नाही पण. पण मग तुम्ही कोणता ट्रॅक्टर घेतला तर त्याचे काम करण्याची क्षमता आणि आंतरमशागतीची जी अ, काही अ, फायदे ते उत्तमच आहे.
हं.
याच्यात काही अ, वेगळं सांगण्याजोगं काही नाही.
बरोबर. अमित सर, तुमचं काय मत आहे की खरंच या ट्रॅक्टरचा फायदा होतोय का?
हो, या ट्रॅक्टरमुळे शेतकऱ्यांची बचत पण होते, मायलेज पण चांगलं आहे आणि उत्पादनात पण वाढ होते आणि प्रॉपर सगळं क्लिअर केलं जातं.
तर द्राक्ष शेती आणि तंत्रज्ञान याविषयी आपण आज चर्चा केली आणि एक अ, यशस्वी शेती करण्यासाठी आपल्याला महिंद्राचे ट्रॅक्टर्स अवेलेबल आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा केली. खूप खूप धन्यवाद तुमचा वेळ तुम्ही दिलात त्याबद्दल.
धन्यवाद.
पुढच्या भागात आपण पुन्हा भेटणार आहोत आणखी एक वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत जय जवान, जय किसान.